गिरणारे येथे दिनांक 9 जानेवारी 2023 रोजी नाशिक तालुका शेतकी संघ सभापती श्री गजानन महाराज पतसंस्था व गंगाराम मामा थेटे विकास सोसायटी चेअरमन तथा माजी उपसभापती नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती, माजी सभापती शिक्षण व आरोग्य जिल्हा परिषद नाशिकचे श्री दिलीपराव शंकरराव थेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून संपन्न झाला. दिलीपराव थेटे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार हिरामण खोसकर, नामदेव गायकर, बाजीराव थेटे, नितीन गायकर, विष्णू थेटे, विकी थेटे, अविनाश कसबे, भारत ढिकले, अजित थेटे, दीपक थेटे, सुनील गायकवाड, विकी भोर, काका थेटे, संदीप शिंदे, नंदू थेटे, गिरणारे गावचे ग्रामस्थ, मित्रमंडळी, त्याचबरोबर शुभेच्छुक संजय बोडके, गिरणारे सोसायटीचे चेअरमन संजय पायल बहिरू बोडके हे उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी दिलीपराव शंकरराव थेटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर नाशिक तालुका शेतकी संघाच्या सभापतीपदी भावी वाटचालीलाही शुभेच्छा दिल्या. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे, ग्रामस्थांचे थेटे परिवाराने आभार मानले. 9 जानेवारी रोजी नाशिक तालुका शेतकी संघाचे चेअरमन श्री दिलीपराव शंकरराव थेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात केक कापून साजरा झाला. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.